रसिक श्रोते हो, मनुष्य नावाच्या प्राण्याच्या कथेची सुरुवात झाली आणि मग क्रमाक्रमाने स्वतःचा विकास सिद्ध करत असताना मनुष्य शेती करू लागला, घरं बांधून एकत्र राहू लागला आणि मग त्यावेळेला गावं निर्माण झाली आणि माणुसकी ही संकल्पना देखील तेव्हापासून अस्तित्वात आली. आता पुढे चालून ही गावं वाढली, याची शहरं झाली, फुलांच्या माळा कराव्या तशा घरांच्या माळा निर्माण झाला, लोक त्याला चाळी म्हणू लागले. आता या चाळी कच्च्या स्वरूपाच्या जरी असल्या तरी यात राहणारे चाळकरी मात्र पक्क्या मैत्रीच्या बंधनाने बांधलेले होते. एवढंच नव्हे तर दैनंदिन गरजा सुद्धा शेजारच्यांवर भागवून घेणारे होते आणि खऱ्या अर्थाने माणुसकीची बीजं ही मूळ रूपाने त्यावेळेला जास्त प्रमाणामध्ये रोवली गेली. आता पुढे चालून शहरं वाढली, तीही महानगरं झाली, जुने वाडे गेले, कॉम्प्लेक्सेस निर्माण झाले, चाळी म्हाताऱ्या झाल्या, डुगडुगू लागल्या, त्यातून कॉलनीज जन्माला आल्या, फ्लॅट सिस्टीम आपली डोकी वर उंचावू लागली. अर्थात खऱ्या अर्थाने मनुष्याचं राहणीमान बदललं, त्यांच्या वाड्यावस्तीचं राहणीमान बदललं आणि गर्दी ही वाढत गेली. पण शोकांतिका अशी की ही गर्दी फक्त हाडामासाच्या माणसाची राहिली. खऱ्या अर्थाने माणुसकी असणाऱ्या माणसाची गर्दी ही कमी व्हायला लागली. आणि मग अशीच गर्दी शोधत असताना, नमस्कार ज्ञाते वक्ते आणि श्रोते हो, रामराज्य स्पर्धा आयोजित मंच महाराष्ट्र राज्य आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2024 मध्ये मी मिसेस रुपाली पवन वडनेरे, जळगाव, खानदेश, महाराष्ट्र आपल्यासमोर वक्तृत्वाचा विषय सादर करते आहे. gardit mansanchya माणुस शोधतो मी. बंदूक रक्षकाची बनवेल बक्षा आम्हा, झोपेल भयमुक्त अशी एकही रात्र नाही. आज माझ्या देशामध्ये मी राहत नाही, गर्दीत माणसाच्या माणूस जात नाही. म्हणजे कलियुगातील कालियाने माणसातील माणुसकीला विळखा घालून कधी विकलांग केलं ते आम्हाला कळालंच नाही. म्हणजे कोणी एकेकाळी स्वतःच्या ताटातील भाकरीचा तुकडा एका श्वानाने पळवला म्हणून त्याच्या मागे तुपाची वाटी घेऊन पळत जाणारे संतश्रेष्ठ नामदेव महाराज असतील किंवा सज्जनाला त्रास द्यावा या इच्छेमधून एका दुर्जनाकडून 108 वेळेला थुंकलं गेल्यानंतर सुद्धा तुझ्यामुळे मला 108 वेळेला गंगेच्या स्नानाचा योग आला अशी सकारात्मक भावना ठेवून त्या दुर्जनाला माफ करणारे संतश्रेष्ठ एकनाथ महाराज असतील, अशा प्रकारची मानवतेची किंवा माणुसकीची बीजं आमच्या मातीमध्ये रोवली गेलेली असून एका मनुष्याने दुसऱ्या मनुष्याशी कसं वर्तन करावं असं आमचा इतिहास वारंवार दाखले देत असतो. पण अशा प्रकारच्या या सुवर्ण इतिहासाचं वर्गीकरण किंवा अनुकरण आम्ही सदयस्थितीमध्ये जर केलं तर आम्हाला असं दिसून येतं की मुंबई आणि नागपूर सारख्या महानगरांमध्ये सदयस्थितीमध्ये निर्माण होणाऱ्या हिट अँड रन केसेस, रस्त्यावर अपघात झाल्यानंतर त्या तडफडणाऱ्या अवस्थेमध्ये दुर्लक्ष, त्या रुग्णाकडे दुर्लक्ष करणारे नागरिक, एवढंच नव्हे तर आमच्या देशातल्या बऱ्याच कानाकोपऱ्यांमध्ये अन्याय, अत्याचार, फसवणूक, गुंगा किंवा हिंसाचार अशा मानवतेला काळीमा फासणाऱ्या घडणाऱ्या घटना या खऱ्या अर्थाने आम्हाला सदयस्थितीमध्ये निर्माण झालेली गर्दी ही फक्त आणि फक्त हाडामासाच्या माणसाची आहे, पण यामुळे माणुसकी असणारा माणूस मात्र हरवलेला आहे याची जाणीव करून देतो. मग आता या विषयाच्या अनुषंगाने बोलत असणारा माणुसकी असणारा माणूस ज्या वेळेला आम्ही शोधायला जातो तेव्हा सर्वात प्रथम तर मुळात माणुसकी म्हणजे काय, तर माणसाने माणसाला दिलेला आदर, त्याची केलेली कदर, त्याला दिलेलं प्रेम आणि एवढंच नव्हे तर ही व्याप्ती वाढवून ती फक्त माणसाने माणसापुरतीच मर्यादित न ठेवता निसर्गाशी आणि प्राण्यांशीही केलेलं तसं वर्तन म्हणजे खऱ्या अर्थाने माणुसकी आहे असं मला वाटतं. मग आज आमची माणुसकी हरवली आहे, पण मग त्याचं कारण काय? तर या ठिकाणी प्रत्येक मनुष्याला मोठं व्हायचं आहे, प्रत्येकाला स्वतःच्या अपेक्षा आहे, प्रत्येकालाच स्वतःचं जग निर्माण करायचं आहे, प्रत्येकाला सत्ताधीश व्हायचं आहे. मग प्रत्येकाने हे करणं चुकीचं आहे का? तर मुळीच नाही. पण हे करत असताना ज्या चुकीचा मार्गाचा अवलंब मनुष्याकडून केला जातोय तो खऱ्या अर्थाने चुकीचा आहे. आणि मग त्यामुळे होतं काय, तर मनुष्य हे करत असताना कुटुंबाला वेळ देऊ शकत नाही, स्वतःला वेळ देऊ शकत नाही. यामुळे त्याची वृत्ती ही चिडचिडी होते, त्याच्यातील प्रेम जिव्हाळा कमी होतो, तो स्वतःतच गुरफटत जातो आणि त्यामुळे माणुसकीचं प्रेमाचं नातं जे त्याचं इतरांशी आहे ते नष्ट होतं. आणि त्यामुळे फक्त फार मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार नाही तर कौटुंबिक वाद, कौटुंबिक समस्या सुद्धा निर्माण होताना आम्हाला दिसून येतं. मग खऱ्या अर्थाने मनुष्य म्हणजे काय, तर ज्याच्यामध्ये प्रेम आहे, जिव्हाळा आहे, इतरांच्या वेदना जाणून घेण्याची जाणीव आहे. आणि एवढंच नव्हे तर काही उभारायचं असेल तर काही काय नष्ट करू नये याचं ज्ञान ज्याच्याकडे आहे तो खऱ्या अर्थाने मनुष्य आहे. मग आमच्याकडे ही मनुष्याची संख्या पूर्णतः नष्ट झालेली आहे का? तर मुळीच नाही, अशी संख्या आमच्याकडे आहे. पण मित्रांनो कसं असतं, हिरवळ सगळीकडे असते, दुर्वा मात्र फार थोड्याच असतात. आणि अशा प्रकारे या दुर्वांची अर्थात माणुसकी असणाऱ्या मनुष्याची संख्या वाढवणं हे गरजेचं आहे आणि त्याकरता योग्य ते संस्कार जोपासणं आणि ते देणं हे मला महत्त्वाचं वाटतं. मग ही संख्या वाढली हे आम्ही केव्हा म्हणू, तर ज्या वेळेला हिंदू मुस्लिम किंवा जातीयतेचे दंगे निर्माण होऊन आम्ही फक्त भारतीय आहोत अशी भावना जेव्हा निर्माण होईल तेव्हा खऱ्या अर्थाने माणुसकी वाढलेली असेल. सिग्नलवर भीक मागणाऱ्या मुलाच्या हातामध्ये ज्या वेळेला पाटी पेन्सिल दिली जाईल त्यावेळेला माणुसकी वाढलेली आहे असं आम्ही म्हणू शकतो. आणि जगामध्ये शांतता निर्माण व्हावी या इच्छेनेच ज्या वेळेला आमच्या घरातील युद्ध हे संपलेली असतील तेव्हा आमच्याकडे माणुसकी निर्माण झालेली आहे असं आम्ही म्हणू. अर्थात खऱ्या अर्थाने माणुसकी निर्माण करायची असेल तर संस्कार जपून ती आमच्या वर्तमानातून दाखवायची गरज आहे. आणि शेवटी जाताना मग आज या संस्थेने देखील आम्हाला या विषयावर बोलायची संधी देऊन जी काही माणुसकी दाखवलेली आहे तो हे दाखला आहे की आमच्याकडे माणुसकी असावी ही प्रत्येक मनुष्याला इच्छा आहे आणि ती वाढावी असाच एक आशावाद व्यक्त करते आणि समितीचे आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.